नमस्कार.
नमस्कार.
आज अ, प्रेक्षकांना बघण्यासारखी गाडी झाली हो.
हो, आवडीने, कारण मी इकडे पण या मैदानाला पहिल्यांदाच आलो होतो आणि विचारातच होतो की चांगल्यापैकी आज जरा थोडीशी मजबूतच आपण गाडी करू. तर थोडासा थांबून घेतला आणि मोठा गावचा समीर शेठचा नाव होता, त्यांच्या नावावरती नाव फिरवलं.
नक्कीच ना. आज ना कुठेतरी उडील थोडाफार उन्नीस बीस झाला, पण गाडी कव्हर केली.
नाही, आता कशी दोन्ही स्पीडची बैलं आहेत ना, त्याच्यामुळं ती जरी ठेपाली तरी ॲडजस्टमेंट बरोबर ती त्यांची ती करून घेतात. कारण मागच्या वेळेला पण माझ्या हरण्याचा तसाच झाला होता सोनीरा केसरीला, तेव्हा पण हरण्यानी कवर करून तरी तीन नंबर घेतला होता, तीन चार नंबर तीन नंबर घेतला होता.
नक्की ना.
आणि
चर्चा असेल ना ती त्या पेडगावच्या मैदानाची, ती हीच गाडी पळताना दिसेल का?
बघू आता कसं आहे, शेवटला दोन मालक आहेत. आता हरण्याचा मी मालक आहे, लखनचे दुसरे मालक आहेत, त्याचे नियोजन करते काही आकाश शेठ आहेत. त्यांनी जर ठरवला तर करू शंभर टक्के.
नक्कीच ना. आज ना कुठेतरी पावसाची सुरुवातच होणार होती. हा शेवटचा मैदान असेल माझ्या मते आणि एक चांगली बिनजोड झाली.
हो ना, आज तिकडचा राऊंड सिस्टमचा पण मैदान होता, पिंपलघरला पलवण्याचा विचार होता. त्याच्यानंतर त्या मैदानाला काल रात्रीच अपडेट पडली की तो कॅन्सल झाला म्हणून, आणि खिडकालीचा पलवण्याचा ठरवला. तर खिडकालीला सकाळी पहाटे पाणी पडला, त्याच्यामुळं आता जायचा कुठं. तर मी ऑलरेडी याला तयारीत तर ठेवलेलाच होता, उलट आज पावसामुळे मी याला गोठ्यातून बाहेर पण काढला नव्हता. आणि नंतर आकाश शेठचा फोन आला की आपण इकडे जाऊ, तरी पण आकाश शेठला मी एक हरण्याचं प्रिकॉशन म्हणून असं सांगितलं होतं की जर पाऊस पडला तर मी बलजाप्रीत गाडी पलवणार नाही, कारण आपल्याला याला घेऊन कुठेशीन तरी थोडासा लाँग लाईफ पलवायचा आहे. आणि उद्या जर चिखल झाला ना, कुठं बैल सरकला तर आपण एक शर्यतीसाठी कुठेशीन तरी मोठा दगा फटका होईल. तर त्या हिशोबाने मी त्याला ही आज सांगून गाडी पलवली.
नक्कीच ना. आपले अ, जीवापेक्षा जपणाऱ्याला आपण कुठे पावसामध्ये एवढं हे करणार.
तेच ना, कसं आहे शेवटला पावसात कुठेशीन तरी तो काय त्याला झोपला तर तो पालणारच आहे, पण त्याची काळजी घेणं आपल्या मालकाच्या हातात आहे. त्याच्यामुळं मी तो विचार पूर्व पहिलेच केला होता की पाऊस थोडा पण पडला तरी मी शर्यत कॅन्सल करेन पण पलवणार नाही.
नक्कीच ना. आज तुमच्यासोबत जी ही तुमची मंडळी आहे त्यांची थोडीशी ओळख द्या ना.
माझी ही मंडळी जीवाभावाची मंडळी आहे. ही वाघाची वाडी म्हणून इथंशीनच एक एक किलोमीटर अंतरावर आहे. तिथले आमचे मित्र आहेत रमाकांत वाघ म्हणून, आणि हे हरी जिथं आपला फार्म हाऊस आहे बर बदलापूर पिंपलोलच्या वाडीला, तर तिथली देखभाल सगळे करणारे ते मामा.
रमाकांत वाघ.
आणि त्याच्यामुळं हारणे आले मैदानात म्हणून ते आवर्जून, नाहीतर कधी ते येत नाही बघायला, पण हारणे आले म्हणून ते आवर्जून आले ना, मी त्यांना आवर्जून गाड्यामध्ये फो बसून त्यांचा फोटो काढला. ह्याच्यात मलाही आनंद आहे आणि त्यांनाही आनंद आहे.
चालेल.
Thank. आज लखन आणि हरण्या ती घाटावर पण पळत होती, दोन्ही एकामेकाच्या विरोधात पळत होती घाटाला, पण एकदम रफटफमध्ये व्हायची. शेवटला बैलगाडी क्षेत्र असं आहे तर एक बैल पळून काही गाडी होत नाही. लखनला चांगला पायरा असायचा, त्याच्यामुळे लखन हा वरचढ नेहमी हरण्याला चढूनच गेलेला. कारण अशी वेळ येत होती की हरण्या की लखन, पण कुठेशीन तरी लखन. आणि आज आकाश शेटनी जो पायरा इथं मुंबईला घडवून आणला, तिथं त्यांनाही समजलं की हरण्याचीच आणि लखनचीच याच्यात कोणी कोणाला तोलमोल करू शकत नाही. म्हणजे नाही लखनवाले हरण्याच्याबद्दल करू शकत नाही, हरण्यावाले लखनच्या. कारण एक जवळ त्यांनी पलवल्याच्या नंतर ते बघितलं. पूर्वी आम्ही ठीक आहे अपोजिशनला पलत होतो बैलांच्या पेऱ्यामध्ये, तेव्हा ती गोष्ट वेगळी होती. आणि राहिला गोष्ट मोहन शेठ ज्यावेळेस आम्ही खिरकालीला असायचो तेव्हा मी गाडा मालक कमी पण प्रेक्षक म्हणून जास्त आणि धाग्यावरती राहण्याची सवय असायची. प्रवीण शेठ गाडा हाकलाला असायचे आणि मोहन शेठची गाडी आली तर मोहन शेठ स्वतः असायचा, पण त्याचे एवढं बारकाईने लक्ष असायचा की प्रवीण जर काही कमी जास्त चुकला तर माझ्यासमोर प्रवीणला शिवीगाली छकड्यावर बसून केलेली आहे ती तशी की प्रवीण तू असा असा केला, तू असा असा. आणि प्रवीण पण त्या गोष्टीला मान्य करत होता. पण आम्ही लगेच शेठला आवाज द्यायचो, शेठ धावा धावा, म्हणजे एक कुठेशीन तरी ती आवड होती. आणि चांगल्यापैकी जीवालाचं आमचं दोघांचं संबंध होते. योगायोग आकाशशी जुळले आणि आज आकाशच्या पैऱ्यात पळाला. आणि राहिला विषय, माझी कधी मोठा गावल्यांची शरद झाली नव्हती, पण आज त्यांचं नाव होता आणि मी चढून गेलो. प्रेमाने जशी आकाश बोलला की एकत्र बैल पळून एकामेकाच्या शर्ती झाल्या, तर ह्योच आपण पब्लिकला समोरच्यांना दाखवायचं का हे आमची शरद झाली आणि हा आमचा पैरा झाला. जशी आकाशची ना माझी दोघांची आमची पण उसाटण्याला शरद झाली होती. एक वेळेला आकाशने मला टाकला, मी एक वेळेला आकाशला टाकला आणि आज आम्ही पैऱ्यामध्ये पळातो. हा जर आमचा असं चांगल्यापैकीचा जर प्रवास जर पब्लिकने जर घेतला तर या खेळाला आपल्याला पुढे नेण्याची चान्सेस चांगले येतील आणि एकामेकाच्या आपापसात प्रेमामध्ये शर्यती पण चांगल्या होतील.
अ, आता आपण उल्लेख केला की मोहन शेठ राऊत यांचा बारकाईने लक्ष असायचा, तेच गुण आता आकाश दादामध्ये पण दिसतात.
हो शंभर टक्के, कारण आकाश जाग्यावरतीच असते आणि पहिला तोच निघून जातो. एवढाच किती तशी ड्रायव्हर चेंज झालेला आहे. पूर्वी प्रवीण शेठ ड्रायव्हर असायचा, आता तिथं यांनी कालू ड्रायव्हर केलेला आहे आणि चांगल्यापैकी. आणि असाच मनमिलाव स्वभावात जर गाडी पलवली तर कुठेही बाधा येणार नाही.
अ, कालू ड्रायव्हर विषयी आपण पण काहीतरी बोला ना.
नाही, कालू ड्रायव्हर चांगला, कालू ड्रायव्हरला ह्यांच्याबद्दल तर जास्त आपुलकी, कारण ज्या वेळेस माझ्या उल्या कालू ड्रायव्हरनी पायरा मागला लखनसाठी तेव्हा कालू ड्रायव्हर बोलला की दादा बैल दे, काही अडचण नाही, मस्त गाडी पळायला, आणि मी लगेच कबूल झालो आणि यो पैराच कालू ड्रायव्हरने घडवून आणला. आणि आकाश शेठसाठी काही पूर्वीचे संबंध होते, त्याच्यामुळे मलाही कोणत्या गोष्टीचा त्यांना विरोध करण्याची वेळ आली नाही, मी होकार दिला. आणि जो परत गाडी चांगल्यापैकी पळेल प्रवीण शेठ आणि आकाश शेठ सांगतील तो परत मी तशीच जशी घाटावरती घरणिकीचा राजा आणि हरण्या पलवतो त्याचप्रमाणे लखन आणि ही पलवत राहील.
अ, एखाद्या मोठ्या मैदानाला लवकरच मोठी गाडी दिसली पाहिजे.
हो, शंभर टक्के. आणि त्यावेळेस कारण तर माझं नाव साईडला ठेवीन, पण आम्ही मोहन शेठ राऊतच्या नावाने ही गाडी पळवू आणि ही गाडी गुलालात फायनलला ठेवण्याचा प्रयत्न करू.
नक्की ना, खूप जुने संबंध आहेत हो तुमचे.
हो, श शंभर टक्के ना, सांगतो ना, चांगल्यापैकी संबंध होते. आज ती माणसं जर असती तर अजून आम्हाला कुठं तरी त्यांच्यापासून चांगला अनुभव घ्यायला भेटला असता आणि आम्हाला अजून पण चांगल्यापैकी खेळ करायला आला असता.
अ, लखनमध्ये आपण काय बघतात गुण चांगले असे?
नाही, लखन पण चांगला पळतो ना. आज हरण्याच्या जोडीला तुम्ही बघितलं असेल, आज हरण्याने मी तुम्हाला बोललो ना, आकाश शेठ पण कुठेशीन तरी हरण्या एक दोन वेळा मार खाल्ला, पण तो मार खाण्याचं कारण मी तुम्हाला बोललो की दोन बैलांच्या वरती असते, त्याच्यात कुठेशीन तरी हार झाली तर ती पचवता पण आली पाहिजे आणि त्याचा नव्याने आपल्याला विचार करून आपण कुठेशीन कमी पडलो, कशात कमी पडलो हे विचार करून जर आपण चांगला पायरा घेतला तर शंभर टक्के कमबॅक करू. आणि त्याच पद्धतीत मी आज लखन घालून लखनच्या ह्याच्यात कमबॅक करण्याचा प्रयत्न करतो.
अ,